आपल्या द्राक्षाच्या झाडाला खोडाळी लागलेली होती. खोडाळी लागल्यामुळे कसं होतं, झाडं ही मरूही शकते. ते मरू नये म्हणून आपण काही थोडाफार उपाय करणार आहोत. खोडाळी कशी लागलेली असते ती कशी ओळखायची, तर खाली भुस्सा पडलेला असतो. भुस्सा पडला म्हटला की ती आळी जिवंत असते खोडामध्ये. जिथून भुस्सा बाहेर पडलेला असतो त्यामध्ये आपण क्लच वायर घालून ते होल साफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून औषध आतपर्यंत पोचल. म्हणून मी एक क्लच वायर घेतली होती आणि त्या होलामध्ये क्लच वायर आतमध्ये टाकून वरती खालती करायचं, जेणेकरून होल साफ होईल. आणि त्यामध्ये आपण आणलेले एक औषध आहे ते त्यामध्ये टाकून सोडायचं आहे, जेणेकरून त्या खोडाआळीपर्यंत ते औषध पोचेल. आम्ही गावातील शेतकरी कृषी सेवा केंद्रामधून ग्रीनगार्ड नावाचं औषध आणलेलं आहे. त्यामध्ये एक लिक्विडची बाटली असते, तुम्ही पाहू शकता ही लिक्विडची बाटली असते. ते फोडून घ्यायची आणि एका कापसाच्या बोळ्यावर ते औषध टाकून घ्यायचं, जेणेकरून स्थिर राहावं ते औषध. आणि तुम्ही पाहू शकता हा बोळा भिजवलेला आहे औषधामध्ये आणि त्या होलामध्ये टाकून सोडलेला आहे. आणि थोडंफार त्या क्लचच्या वायरच्या साहाय्याने आपण तो बोळा आतमध्ये ढकलून घेऊन ते होल मातीने पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कसं ओल्या मातीने आपण ते होल पूर्णपणे बंदिस्त करून ठेवले आहे, जेणेकरून त्या औषधाचा आतमध्ये गॅस तयार होईल आणि ती आळी किंवा खोड किडा मरून जाईल. अशा पद्धतीने आपण खोड आळीवर नियंत्रण आणू शकतो.